नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
कार्यक्रमाचं नाव आहे आपली सुरक्षा आपली जबाबदारी.
आपली सुरक्षा आपली जबाबदारी.
वादक बामुलाई होशियार, आरपाट नगराचे राजे धडपडे महाराज येत आहेत हो.
शिपाई, अरे आमच्या नावानं कोण बोंबलतंय?
मीच बोंबलत होतो.
हा?
म्हणजे तुमच्या नावाची आरोळी करीत होतो.
हा हा, माझ्या नावाची आरोळी करत होतात. अरे शिपाई, अरे मी महाराज असून दरबारात वेळेच्या आधी बाकीचे कुठे गेले?
ते काय तुमच्यासारखे रिकाम टेकडे थोडीच आहेत.
हा हा, काय म्हणालास?
म्हणजे महाराज सगळे रिकामे टेकडीवर गेले.
अरे पण कशासाठी?
अहो, आज त्यांचं नवीन दुकानाचं उद्घाटन आहे.
हा, अरे मग आपल्या दुकानाचं काय?
हा?
म्हणजे आपल्या दरबाराचं काय?
महाराज, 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 भात झाला.
काय सांगताय, भात झाला? चला चला चला, जेवायला चला, जेवायला चला.
महाराज, अहो भात नाही, घात झाला, घात.
हा? काय सांगताय?
होय.
घात झाला?
हा.
अरे बापरे, म्हणजे नेमकं काय झालं?
महाराज, हवामान खात्यानं महाराष्ट्रात धोक्याची घंटा दिलेली आहे.
हा. अरे बापरे.
मुसळधार पाऊस कोसळला.
अरे बापरे.
विजेच्या धक्क्यानं लोकांचा मृत्यू होतोय.
अरे बापरे.
पुराच्या पाण्यातून लहान मुलं वाहून
अरे बापरे, हे खूप भयंकर आहे.
मग ही भयंकर घटना थांबवायची असेल तर या लोकांच्या जनजागृती करणं महत्वाचं आहे.
हा.
आपत्ती व्यवस्थापन मदत आणि पुनर्वसन विभाग महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे पूर्ण महाराष्ट्रात येणाऱ्या आपत्तीपासून कसा बचाव करायचा याच्यावरती रोड शो, LED show चालू आहे. खानापूरमध्ये बस स्थानकावरती हा शो चांगला झाला आणि याच्या माध्यमातून लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने माहिती मिळाली आणि त्याचा आस्वाद चांगल्या पद्धतीने लोकांनी घेतला. असेच कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रात होणार आहे आणि महाराष्ट्रात येणाऱ्या आपत्तीपासून कसा बचाव करायचा याची माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचत आहे. धन्यवाद.